बाटल्यांचं जे खातं आहे त्याच खात्याचे अजितदादा हे मंत्री आहेत. सरकारनं या खात्याला उत्पादन शुल्क असं गुबगुबीत नाव दिलंय. इंग्रजीत त्याला एक्साईज खातं असं म्हणतात. नाव काहीही असलं तरी काम मात्र दारूचंच आहे. खरं तर सामान्य लोकांना कळावं म्हणून या खात्याला दारू खातं किंवा लिकर डिपार्टमेंट असं नाव द्यायला हवं. कदाचित दारूची भानगड लोकांना कळू नये, लोकांच्या डोक्यावरून दारू जावी म्हणून दारू खात्याला उत्पादन शुल्क हे जिभेला जड वाटावं असं नाव दिलं असावं. उत्पादन शुल्क बोलताना जीभ जड होते, पण दारू पिताना मात्र जिभेला गोड वाटतं. अशा नशिली खात्याचे अजितदादा मंत्री आहेत. अजितदादा अर्थमंत्री सुद्धा आहेत. त्यामुळं कुठं पैसा जास्त आहे हे त्यांना ओळखता येतं. सरकारला पैसे मिळवून देणारं जीएसटी हे सगळ्यात मोठं खातं अजितदादांकडेच आहे. त्यानंतर पैसा मिळवून देणाऱ्या खात्यांमध्ये दारू खात्याचाही नंबर लागतो. तर हे दारू खातं सरकारला दरवर्षी बावीस हजार कोटी रुपयांचा नुसता कर मिळवून देत असतं. जर सरकारला बावीस हजार कोटींचा कर मिळत असेल तर कल्पना करा की वर्षात किमान दीड ते दोन लाख कोटी रुपयांची दारू निश्चितच विकली जात असेल. दीड दोन लाख कोटी रुपयांची दारू विकली जात असेल तर दारू पिणारी किती लोक आहेत आणि ते वर्षाला किती लिटर दारू पितात हेही आश्चर्यकारकच असेल. दारूचं अर्थकारण किती मोठं आहे याची तुम्ही कल्पनाच करू शकता. पण काही का असेना, या दारुड्यांमुळे म्हणा किंवा बेवड्यांमुळे म्हणा किंवा तळीरामांमुळे म्हणा आपल्या सरकारला बावीस हजार कोटी मिळतात. म्हणून आपण तळीरामांचे आभार मानले पाहिजेत. आणि तळीरामांचे प्रमुख असलेल्या अजितदादा पवार, म्हणजे तळीरामांचं ते खातं आहे म्हणून प्रमुख या नात्यानं अजितदादा पवार यांचेही आभार मानले पाहिजेत.